तर लक्षात घ्या, स्टोरी जी आहे ती आहे <clears throat> म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला ज्या वेळेस पाहिजे त्याच वेळेस काय करायला पाहिजे, ती करून घ्यायला पाहिजे. ते म्हणतात ना, साप गेल्यावर लाठी मारण्यात काही अर्थ नाहीये, है ना. तो अशा टाईपची एक हे स्टोरी आहे. एक व्यक्ती असतो <clears throat> त्याच्याकडे खूप सारे गाढव असतात. काय असतात? गाढव. तुम्ही बघितलं ना, गधे चारणारा व्यक्ती बघितला असेल, है ना. गधे चारणारा मतलबपेक्षा गधे वाहणारा म्हणू आपण. काय म्हणू? गधे वाहणार, है ना. तो त्याच्याकडे काय काम असते की एखाद्या ठिकाणी रेती पाहिजे किंवा माती पाहिजे, समथिंग माल वाहतुकीचं त्याच्याकडे काय असते, काम असते. तो एक वेळा त्याला माती न्यायची ऑर्डर भेटते. कशाची? माती न्यायची. तर हा एका ठिकाणी जातो आणि आपलं खोदकाम सुरू करतो माती गोळा करण्यासाठी. तो ते खोदकाम करत असताना त्याला एक काचाची वस्तू सापडते. काय सापडते? काचाची वस्तू. आणि ती चमकदार वस्तू असते, याला आवडते, है ना. तर मग आता ही वस्तू आहे तर मस्त दिसू राहिली, मग आता करायचं काय, है ना. तो हा काय करतो, त्याचं जे एक आवडतं गध राहते जे सर्वांना लीड करत असेल, है ना, त्याच्या गळ्यात बांधून देते. ती काचाची वस्तू काय करते, त्याच्या गळ्यात बांधून देते आणि आपला प्रवासाला निघते. तो एका गावातून जात असते, तो तिथल्या किराणा शॉपवाल्याचं त्या गध्याच्या गळ्यावर लक्ष जाते की अरे काहीतरी चमकू राहिलं, मस्त दिसू राहिलं, है ना. तो तो किराणा दुकानवाला याच्याकडे जातो, गाढवाच्या मालकाकडे, की म्हणते हे काय आहे, है ना. तर म्हणते काही नाही बा, माती खोदत होतो तिकडे मला सापडलं, है ना. तर हा म्हणते ते मला देऊन टाक. तो म्हणते असं कसं देऊन टाकू, मला आवडलेलं आहे, है ना. तो म्हणते तू सांग तुला काय पाहिजे तर मी देतो म्हणते, है ना. मग तू त्याच्या बदलीत मला हे देऊन टाक. तो तो जो गाढवाचा मालक आहे तो सांगते की बा मला दोन किलो गूळ लागेल म्हणते याच्याबद्दल. काय लागणार? दोन किलो गूळ घेईल मी तुझ्याकडनं, है ना. तो म्हणते दोन किलो नाही बा, दीड किलो देऊ शकतो म्हणते. किती देऊ शकतो म्हणते? दीड किलो. हा गाढवाचा मालक सांगतो देशील तर दोन किलो दे, नाही तर मी चाललो. देशील तर किती किलो? दोन किलोच्या खाली तर मी काही देणार नाहीये. दुकानदार म्हणते ठीक आहे बाबा, दोन किलो घे, है ना. मग हा दोन किलो गूळ त्याला देतो गाढवाच्या मालकाला आणि त्याच्याकडनं ते वस्तू घेऊन घेतो, है ना. मग हा दुकानदार विचार करतो आता इथं काय करा, हे तर मस्त वस्तू आहे. तर तो काय करतो, त्याचा जो तराजू राहतो ना मोजायचा, जे कस्टमर आल्याबरोबर सर्वात पहिले दिसते, त्याचा तो मधातला जे पार्ट राहते तिथं असा लावून देतो, ठीक आहे, किंवा येणार जाणारचा अट्रॅक्शन वाढेल थोडंसं दुकानात आपल्या, तर तिथं तो लावून देते. आणि असे दिवसामागं दिवस जात असतात.
तो एक दिवस त्या गावामध्ये एका व्यक्तीच्या घरी एक पाहुणा म्हणून व्यक्ती येतो. आता तो असतो हिऱ्याचा व्यापारी. कशाचा व्यापारी असतो? हिऱ्याचा व्यापारी असतो, है ना. मग असंच तो दुकानात जातो, काहीतरी घ्यायचं आहे बुवा विकत. तो त्याला दिसते की दुकानदाराने हिरा कुठं लावून ठेवलेला आहे. ती चमकदार वस्तू म्हणजे काय असते? हिरा असते, है ना. आणि त्यांनी तो तराजूच्या तिथं लावून ठेवलेला आहे, है ना. तो या व्यक्तीच्या लक्षात येते की याला हे समजलं नाही हे काय वस्तू आहे, तर म्हणून यांना मूर्खासारखी इथं लावून ठेवलेली आहे किंवा कोणाला याची ओळखच झालेली नाही आहे. तो हा व्यक्तीच्याकडनं दोन तीन वस्तू घेतो आणि त्याला विचारते हे काय आहे. मग तो स्टोरी सांगते की असं असं झालं होतं, मी असं असं घेतलं बा, तर चांगलं वाटलं, दिलं लावून इथं. तर म्हणते एक काम कर, हे मला देऊ शकतो का, मला काम आहे बाबा याचं, है ना. तो म्हणते असं कसं देऊन टाकू, मी दोन किलो गुळ दिला त्याला. दोन किलो काय दिला? गुळ दिला. तर म्हणते तुम्हाला जर पाहिजे असेल तर याचे दोनशे रुपये लागतील. किती रुपये लागतील? दोनशे रुपये, है ना. मग हा जो व्यापारी राहतो हा म्हणतो दोनशे नाही, मी तुला याचे दीडशे देऊ शकतो. किती देऊ शकतो? दीडशे. दोनशे जागी किती देऊ शकतो? दीडशे. दुकानदार म्हणते नाही बा, दोनशे घ्यायचं असेल तर घ्या, अदरवाईज मी काही देत नाही. तो हा म्हणते एक काम कर, तुझे सोड माझे सोड, एकशे साठ घेऊन ये. किती घेऊन घे? एकशे साठ. मग दुकानदार म्हणते नाही, आता मी फायनल सांगतो, म्हणते तेवढ्यात घेसान तर घ्या. तो दुकानदार म्हणते मी तुला एकशे ऐंशी रुपयाला देईन. कितीला देईन? एकशे ऐंशी. एकशे साठलाच नाही, एकशे ऐंशीला देईन. तर हा व्यापारी म्हणते आता रात्रच होत आलेली आहे, है ना, तर यानं दिला तर दिला सध्या एकशे साठ रुपयाला, नाही दिला तुम्ही उद्या सकाळी येईल आणि एकशे ऐंशीला घेऊन. हा इथंच आहे, मी इथंच आहे, दुकानही इथंच आहे, है ना. तर मग मी आता चालला जातो, यानं आता एकशे साठला दिला तर दिला, नाही तर उद्या कितीला घेणार? एकशे ऐंशीला घेऊन घेईल, सांगून देईल बा ठीक आहे देऊन टाक. मग हा घरी चालला जातो, तो काही देत नाही एकशे साठला, है ना. याला वाटतं मग उद्या घेऊन घेऊ, इथंच आहे, कोण कुठं चाललं. मग हा दुसऱ्या दिवशी आपला सकाळी उठून दुकानात येते. दुकानात येते तर बघते तराजूचा हिरा काय आहे? गायब आहे. तिथून हिरा काय आहे? गायब आहे, है ना. मग हा सगळ्यात पहिला प्रश्न त्याला तेच विचारते, का रे बाबा ते कुठं आहे? तो म्हणते अरे तुम्ही गेले. त्याच्यानंतर दहा मिनिटांने एक व्यक्ती आला होता इथं कार घेऊन, त्याची गाडी पंक्चर झाली होती, त्यांनी पंक्चर दुरुस्तीला टाकली. तो माझ्या शॉपमध्ये आला काहीतरी चिप्सचे पॅकेट घ्यायला, त्याला दिसली म्हणते ती वस्तू, तर त्यांनी मागितली म्हणते. आता तुम्ही तर वीस रुपयासाठी झंझट करत बसले म्हणते, त्याला मी दोनशेची म्हटले, त्यानं दोनशे दिले आणि वरून दहा रुपये मला प्रेझेंटही दिलं.
दहा रुपये काय दिलं? गिफ्ट पण देऊन टाकले, है ना. म्हणजे दोनशे दहा रुपये दिले तुम्ही, तर वीस रुपयासाठी झंझट करून राहिले होते, ठीक आहे. आणि मी त्याला ती वस्तू देऊन टाकली. मग याचा पारा गरम होते. कोणाचा? हा जो काल येऊन गेलेला आहे. अरे तू मूर्ख आहे का म्हणते, है ना, पागल आहे का तू, तुला समजत नाही का म्हणते, कसं काय देऊन टाकलं म्हणते तू. म्हणते काय झालं म्हणते साहेब, तुम्ही एकशे साठले मागू राहिले ते, मला जर दोनशे भेटू राहिले तर मी का नाही देऊ? येतं लक्षात? मग हा नर होऊन त्याला सांगते, अरे गध्या म्हणते, ते काय होतं, हिरा होता, ज्याची किंमत होती दहा लाख रुपये. किती? दहा लाख रुपये त्या हिऱ्याची किंमत होती, आणि तू दोनशे रुपयाला देऊन टाकला. आता दुकानदार याच्यावर हसायला लागते. दुकानदार याच्यावर काय करायला लागते? हसायला लागते. साहेब म्हणते तुम्ही गधा पागल मूर्ख मला म्हणत आहे, पण मला असं वाटते तो मी नसून तुम्हीच आहात. ते गधा पागल मूर्ख कोण आहे? तुम्ही आहे. कारण मला तरी माहित नव्हतं की तो हिरा आहे म्हणून. मला माहित होतं का तो हिरा आहे म्हणून? नाही, मला माहित नव्हतं तो हिरा आहे, पण तुम्हाला तर माहित आहे ना म्हणते तो हिरा आहे म्हणून. तर तुम्ही किती रुपयासाठी कमावला? वीस रुपयासाठी. एकशे साठ वर झालं तर एकशे ऐंशी वर तो द्यायला रेडी होता. किती रुपयासाठी कमावला यांनी? वीस रुपयासाठी. किती रुपयाची वस्तू कमावली? दहा लाख रुपये. समजलं वेळेचं महत्व? अरे येस ऑर नो? आणि आपणही असंच करतो. जी गोष्ट आपल्याला आता घेऊ आपण शकतो, है ना, आता वॅकन्सी निघाल्या आहेत, आता आपण जॉबवर लागू शकतो की नाही लागू शकत? अरे येस ऑर नो, है ना. आता मला सांगा, इथं बसलेला जो व्यक्ती या वर्षी लागेल त्याचा व्हेरी आता समजा फॉर एक्झाम्पल मे जून पासून पगार सुरू होऊन जाईल, आणि जे बाकीचे आहे ते बसले राहतील अभ्यास करत. Yes or no? मग आता मला सांगा, जो लागला त्याला एक लाख रुपये महिना सुरू होईल, म्हणजे एक वर्ष कितीचं झालं? बारा लाखाचं. एक वर्ष कितीच झालं? बारा लाखाचं. कटकुट करून नाही की तर सात आठ लाख रुपये तर कुठंच नाही गेले, खर्च पाणी सोडून समजा. Yes or no? आणि मग आपल्यातले काही जण चलतं काय चहा प्यायले तर चालला चहा प्यायला. किती रुपयासाठी? वीस रुपयासाठी. समजलं? त्यातलाही दहा रुपयाच त्याचा, म्हणजे आपल्यावर खर्च किती आहे? दहाच रुपये. आणि या चहा प्यायच्या चक्करमध्ये कधी कधी दोन दोन तीन तीन तासही आपले निघून जातात. समजून काय म्हणायचं आहे तुम्हाला? जी वेळ आहे ते आत्ताच हिरा आपल्या समोर आहे, तर त्याचा आत्ताच आपण घ्यायचा त्याला प्रयत्न केला पाहिजे. नंतर परिस्थिती काय चेंज होईल याच्याबद्दल कोणी काही सांगू शकत नाही. समजून काय म्हणत आहे? काय सिच्युएशन चेंज होतील आणि कुठली गर्दी कुठे येऊन बसेल. म्हणजे कालच आता एस एस सी बद्दल एक आलेला आहे. एस एस सी तर बघितलं तुम्ही, गोंधळ सुरू आहे काहीतरी, येस ऑर नो? तो आता एस एस सी ने ती एक्झामचं मला वाटते मॅगडी की काहीतरी समथिंग नाव आहे त्याला दिलेलं आहे, है ना, जे की बॅन झालं होतं दोन हजार दहा मध्ये त्या संस्थांना बॅन केलं होतं, आणि आता त्यांनी चुकीच्या ठिकाणी एक्झाम घेतली. आता मला सांगा, एस एस सी चे जे पोर आहे प्युअरली प्रिपरेशन करून राहिले होते, है ना, तर ते जर तिकडे सॅटिस्फाईड नसतील आणि तिकडे सोल्युशन नाही भेटलं तर ते गर्दी कुठे डायव्हर्ट होईल?
त्यांच्यासाठी सोपं काय आहे मग? समजून आलं का? तो असा कुठला कुठे येऊन पडेल आणि कुठे मग कॉम्पिटिशन वाढून जाईल याचा काही भरोसा नसते. म्हणून समोरच्यावर ढकलायची नाही. आजची गोष्ट उद्यावर ढकलली तर मग हे असे परिणाम होतात. वीस रुपयासाठी दहा लाख रुपयाचं नुकसान. Is that clear? See you on tomorrow. Thank you.